नमस्कार, Masteer Recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण इडली खातो नेहमी, नाही का? तर इडलीमध्ये कांजीपुरम, कांजीवरम काय काय इडलीचे प्रकार असतात. त्याच्यात रव्याची इडली असते आणि अगदी ऑथेंटिक जी पूर्वापार चालत असलेली उडदाची डाळ आणि रवा याची इडली असते. आजचा इडलीचा प्रकार थोडा वेगळा आहे. ही इडली शेवई आणि भाज्यांची इडली आहे. चला भाज्या शेवयाची इडली खाऊ. ही रेग्युलर आपली गव्हाची शेवई आहे. हिला असं बारीक करून घ्यायचं. यामध्ये दही, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं गाजर, आलं लसूण बारीक चिरलेलं, हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. आता भाज्यांचा आणि दह्याचा जो ओलसरपणा आहे त्या ओलसरपणामुळे शेवई जी आहे आपली ती थोडी नरम पडेल. कोथिंबीर बारीक चिरलेली. आता हे मुहूर्त आहे तोपर्यंत आपण याची फोडणी तयार करून घेऊ. फोडणीसाठी तेल, मोहरी, गॅस बंद, उडदाची डाळ आणि हिंग. डाळ जी आहे ही छान ब्राऊन व्हायला हवी तरच त्याची मजा आहे. कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता बघाल यामध्ये ही जी आपण शेवई घातली होती ही आता मऊ झाली, नरम झाली. हे इडलीचं साचं जे आहे याला आपण थोडं तेल लावून घेऊ. हे असं छान लावून घ्यायचं, जास्त दाबायचं नाही. याला स्टीम करू एक दहा मिनटं आणि तोपर्यंत याची चटणी बनवून घेऊ. चटणी करायला कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, त्यानंतर आलं, त्यानंतर सुकं खोबरं. आता ह्या अंदाजाने सगळं तुम्हाला घालायचं आहे. थोडी साखर, मीठ चवीनुसार आणि यामध्ये दही, थोडं जिरे.
हे छान झालेलं आहे. आपण हा आता ट्रे वर काढू आणि ट्रे बाहेर काढल्यानंतर एक तीन चार मिनटं बाहेर राहू द्या, थोडं थंड झाल्यानंतर मग काढा, नाही तर ते फुटेल. तर ही वेगळ्या टाईपची व्हेजिटेबल इडली तुम्ही नक्की करा. कराल का?
हो.
आमच्या मंडळींनी हो म्हटलं आहे. आता पाळी तुमची आहे, नंबर तुमचा आहे. तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर बघा माझी आठवण येते का. असं मी म्हणणार नाही, तुम्हाला येईलच आठवण, कारण प्रकार वेगळा आहे. रखते तो बात करते. पाहत राहा masteerrecipes. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सबस्क्राईब खरंच करा. आता मिलियनला काही दिवसच बाकी आहे, होऊ द्या ना मिलियन.